नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे ना सकाळी सकाळी एक आठ वाजलेले आहेत आणि आज जरा थोडासा पाऊस उघडल्यासारखं वाटतंय, नाहीतर ऊन पडले सकाळी सकाळी थोडं, नाहीतर इतकं आबाळ गच्च भरून का अंधार पडल्यासारखंच वाटतं, इतकं आबाळ गच्च भरून येतोय. एक झिम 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 सारखं भुरभुर तर चालूच आहे पावसाची, पण आला की जोरदार चांगलाच जोर लावतोय पाऊस. तर सकाळी सकाळी ना इथं थोडंसं शाळाला बांधायला, सकाळी सकाळी थोडंसं ऊन पडलेलं. तर शाळेचं बांधण्याचं कारण म्हणजे हे पिल्लं येत नाही, करडं येत नाही, तर करडं शेळ्यांच्या बाजूला असं फिरून फिरून खातेत, थोडं जरा लांब बांधलं तिथं घासाचं ह्याचं त्याचं ओढून ओढून शेळ्या ह्या खात्यात आपल्या. तर शेळ्यांना आणून बांधलेलं आहे, गायांना काय बांधायचं नाही आपल्याला. ज्यावेळेस चांगला पाऊस उघडेल, आठ दिवस तरी उघडून होईल, त्यावेळेसच आपण आणणार आणून बांधणार आहोत. खायला तर भरपूर आहे त्यांना, पण खाणं कमी नासाडी जास्त होती. हे खाली चिखलं तर पायाने त्यांच्या दबल्या जातं आणि खाण्यात येत नाही त्यांच्या, त्याच्यामुळं गायाला आपण आठ दिवस तरी बांधणार नाहीत. आणि पावसाने आता खरंच उघडायला पाहिजे, खूप नुकसान व्हायला लागले शेतकऱ्याचं. सोयाबीन हे पण काढायला आलेले आहेत आणि असा लागून राहिला ना तर रानातच आपल्या सोयाबीन उगवतात, झाडाला असे करे आल्यासारखे होते. तर तर पाऊस उघडायला पाहिजे आता. पावसाने चांगलंच लावून धरल्यासारखं झालं आहे. आलं की धो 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 येतोय की सगळं उगं इतके राहणं हे तर वाहवलेत ना, जिथं तिथं जिथं आपण नवीन तट टाकून ठेवलं ना ते सुद्धा फुटलं, तितका पाऊस भयंकर झालेला आहे आपल्याकडं. आणि काल पित्र झालेले, तर पित्र झाल्यानंतर आपल्याला दसरा काढावा लागतो. एकादश होऊन दुसऱ्या दिवशी पित्र असतात आपले. तर तिथं काही हे केलेलं नाही, व्हिडिओ काढलेला नाही, कारण कसं आपणच नवीन असतो तर त्याच्यामध्ये, आणि सगळे आलेले असतात पाहुणे हे ते पण आलेले होत्या, ननंदबाई ते त्यांना आवडतं नाही आवडतं ते म्हणून त्यामुळं त्यातलं काहीही आपण घेतलेलं नाही, व्हिडिओ काहीही काढलेला नाही आहे. पण दसरा झाला, हे पित्र झाल्यानंतर आपल्याला दसरा काढायचा असतो. आज थोडेसे भांडे हे पण काढून घेतलेले तर ऊन पडले तर भा किचनपासून सुरुवात करू म्हणलं, आणि कपडे मग नंतर थोडे ऊन जसं पडत तसं तसं धु थोडे थोडे धुवून टाकता येतील. दोन तीन दिवसात उरकून जाईन, तीन तीन दिवसावरच आपला घट स्थापना आलेली. तरी पण आता बघू, उरकायचा प्रयत्न करू. पण ह्या पाऊस जर का हे राहिला ना तर कपडे वाळायचे खूप पंचायती येते, त्याच्यामुळं चाललं आहे थोडं थोडं काढायचं आजपासून. काल दुपारपासूनच तसं तर डबे फिबे थोडेफार घासलेले इथं. तर आज ऊन पडलेलं आहे चांगलं, उघडलेला वाटतं पाऊस. तर आज बरंचसं काढायचं आहे आपल्याला किचनमधलं. किचनमधलं होईलच म्हणजे आज जर का सकाळपासून आता असं जर का ऊन राहिलं ना तर होऊन जाईन आपल्याला. आणि गोट्यातल्या ह्यातलं काम आवरून झालेलं आहे, कुठे हे टाकून झालेले, त्यांना फक्त शाळ्या बांधायच्या होत्या, ते पण आता इकडं बांधून झाले. आता आता पिल्लेत ना हे फिरून ह्यांच्या भोवताली खाते ते बाजूला, आणि शाळा पण आपल्या हे करताना खा खा जगून निघताना आता इथं बांधल्या, त्याच्यामुळं घास हे खाऊन. तर आता आपण किचनमधल्या साफसफाईला सुरुवात.
इथे ना भांडी घासायला सुरुवात केलेली. खूप ऊन पडले, इतका कडाका पडला आहे उन्हाचा, आणि बाराच वाजलेले आता बारा वाजताच ऊन असं खूप पडलेलं आहे. तर पलीकडून सा उन्हात आपले बरेचसे भांडे घासायचे झाले, तर अर्ध्याच्या वरण हे थोडे सावलीत घातलेले, तर सावलीत बसून घासावं म्हणलं, कारण ऊनच भयंकर पडलेलं आहे. तर हे ना घेताना बायकांना कळत नाही, घेत राहते आता भांडी किती असं भरपूर असे भांडे असं वाटते, पण ज्यावेळेस आपण हे घासायला काढतो ना त्यावेळेस नाकी नऊ येते तर हे पसारा काढता काढता. आणि असं वाटतं सगळं हे भंगार उगाचच जमा केलं तसंच आहे, नाही तर काय तर हे खरंच मोजकंच पाहिजे. पण ज्यावेळेस उन्हाळा काम हे करतो ना त्यावेळेस हेच कमी पडतं आपल्याला भरण्यासाठी पण. आणि तीन चार वेळा हे सगळे काढण्यात येतं, आपल्यात घासण्यात हे येतं, तसं वरचेवर चालूच असतं उन्हाळा काम. उन उन्हाळ्यामध्ये एकदा हे सगळं डबे फिबे घासून घेतले जातात आणि मग हे आपलं सगळं भरलं जातं ह्याच्यामध्ये. तसं मग थोडंफार थोडं जसे मोकळे होते तसं भरायचं, धुवायचं, घासायचं चालूच असतं. आणि ह्याच्यामधले डबे हे सगळे मोकळे केलेले इथं, कुरड्या, पापड्या, शेवया, डाळी हे सगळे ओतून घेतलेले आहेत. आणि उन्हाचा चांगला कडाका पडला आहे, त्याच्यामुळं चांगलं वा वाळण्यात वा वाळलेलं आहे आपलं हे सगळं. आणि हे बघा थोड्याच दोनच ठिके मुगाच्या शेंगा राहिलेल्या आहेत. पण आज ऊन पडले, आज थोडं.
आपण सकाळी शेळ्या आणून बांधल्या होत्या इथं पाठवणाला, पिल्ल्या हे खाल्लं पिल्लांनी, ह्यांनी जगल्या त्या शेळ्या. पण तिकडं नको न्यायला म्हणलं घरी, कारण तिथे ना जरी शेळ्या बांधल्या ना तर पिल्लं सारखं येतं ते ना आपलं सगळं दसरा काढलेला आहे, तिथलं सगळं डाळी पापड्या कुरड्या सगळ्या बाहेरच उन्हात टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळं सारखंच पिल्लं तिकडं त्याच्यावर पळते हे करडं, त्याच्यामुळं इथंच बांधून ठेवलेलं आहेत. आणि इतकं ऊन पडलंय ना, इतकं कडक, आणि दोन दिवस असं ऊन राहिलं तर बरं होईल, कारण हे दसऱ्याचं काम आपलं कपडे हे धुवायचे ते वाळून निघते चांगले. तर म्हणलं ह्यांना पाणी पाजावा, कारण ऊन पडलं तो शाळा हे तर इतक्या लागत होत्या, म्हणून ह्यांना पाणी घेऊन आले होते, पाणी ठेवलं आणि इकडं सावलीला थोडंसं बांधलं इकडं ह्याला. तर आता ह्याच्या ह्याच्यावर डायरेक्ट आपण घेऊनच जाऊ. आणि आता बरंचसं अजून काम काढायचं आपलं काम राहिलेलं आहे दसऱ्यातलं. भांडे हे किचनमधलं सगळं झालेलं, एक रॅक राहिलं तेवढं रॅक हे धुवून काढायचे, नंतर मग भांडे आपले सगळे लावून काढायचे ते सगळं वाळवून बाहेरच घातलेले कुरड्याचं ह्याचं त्याचं डबे सगळे मोकळे करून घासून वाळत घातलेले इथं, आणि वाळवून पण सगळे बाहेरच ठेवलेले सगळं डाळी हे ते. तर ते आता मोकळे डबे झालेले वाळून घासून हे करून झाले, तर आता वाळलेले आहेत चांगले, तर कोरडे झालेले आहेत आता पुसून हे करून आपलं सगळं ते खाली जेवढं ओतून हे केलेलं डबे मोकळे केले तेवढे भरायचे आणि किचनमध्ये लावायचे आपल्याला. तर आता शाळा पाणी पाजायला आले होते, शाळेला पाणी पाजून झालंय आणि आता घरी जायचं. गायांना पण बघावं लागन, सगळं हे करत करत सगळं चालू राहतंय. आणि बघा इतकं ऊन पडलंय हे, इतकं कडक ऊन पडलंय आज.
आणि हे दोन रॅक आहे, त्यातलं एक आपलं घासून झालेलं आहे आणि हे प्लेन आहे, ह्याच्यामुळं घासता येतं, हे लगेचच हे हो करतं, घास घासून निघतं हे. पण ह्याला आहे ना हे जाळी, त्याच्यामुळे हे लय ताण देतं आणि हाताले पण लागतं हे. तर हे याला आहे ना आपले ब्लाऊज पीस असतात ना, तर त्याच्या ह्याने थोडंसं निरम्याचं पाणी करून त्याने चोळलं ना तर होऊन जातं. घासणीने घासायचं म्हणलं ना तर ते हाताला लागतं, ह्याचं जखमा होत्या ह्याला हे घासताना. तर ह्याच्या ह्याला आहे ना ब्लाऊजच्या पिसानेच निरम्याचं पाणी करून त्यांनी चोळायचं. पण इथं थोडंसं लालसर झालेलं आहे, त्याच्यामुळे इथं थोडंसं घासणीने घासलं. जिथं वाट्या हे आपण ठेवतो तर तिथं थोडंसं लालसर झालेलं आहे. आणि इथं बघा आभाळ तळपर्यंत गच्च भरून आलेलं आहे, असं वाटतंय पाऊस येईल का काय म्हणून. तर इथं सगळं लगेच वाळलेले डबे तर लगेचच भरायला चालू केलेली भराभरीची. शेवया पापड्या जे ओतलं होतं ना खाली ते सगळं भरून घ्यायचं भरून घ्यायचं चालू आहे. आणि एकदम कडकडीत असं वाळलेलं हे चांगलं ऊन पडलं होतं. तर हे एक तळवट हातरलेलं आणि तळवटावर खाली ओतून त्याच्यावर असं चांगल्या स्वच्छ अशा साड्या टाकून त्या साड्यावर हे सगळं वाळत घातलेलं आहे. तर भरायचं चालू आहे. आणि लगेचच इथं माझी मुलगी आणि स्नेहल सुनबाई ह्यांचं घरात लगेचच उचलायचं चालू आहे. आणि बारीक असा पाऊस पण सुरू झालेला, तर पटपट पटपट हे भरून अगोदर घरात नेऊन ठेवायचं आहे आणि नंतर मग भराभरी काय असेल ती करायची. तर आभाळ तर गच्च भरून आलेलं आहे, पावसाचा घाणा करतोय का काय काय माहिती, थोडंसंच राहिलेलं आहे हे सगळं. तर लगेचच हे उचलायचं चालू आहे, एकीकडं माझं भरायचं चालू आहे हे. आणि दिवसभर इतका रडकुंडीला जीव आला आहे ना, घा हे काढायता काढताना बी तितकं सगळं बाहेर काढायचं, सगळं वाळत घालायचं, पुन्हा हे करायचं. आणि आपला जवळपास सगळा पसारा आतमध्ये नेऊन झालेला आहे. आणि दिवसभर धावपळ होऊन होऊन ना सगळ्यालाच कंटाळा आलेला आहे. तर काही नाही, जेवणामध्ये आज फक्त डाळ खिचडी बनव म्हणलं. आणि इथं चहा ठेवलेला आहे. आणि ग- गोट्यातलं काम आहे ना थोडंसं उलटं सुलटं झालेलं आहे आपलं आज. आज धारा अगोदर झालेल्या आहेत आणि कुट्टी पण नाही टाकलेली आणि खुराक पण नाही चारलेलं. तर चहा घ्यायचा आणि तिकडं आपल्याला खुराक पण कुठे टाकून घ्यायची जनावराची. तर हे असं आहे, म्हणजे आपल्याला घरात कितीही काम असो काही असो तिकडं पण थोडंफार आपल्याला थोडंफार नाही म्हणजे तिकडंच लक्ष द्यावं लागतं. हे घरातलं थोडं थोडंफार करत करत इकडचं जास्त लक्ष असतं. आणि इथं बघा आपल्या म्हशीला घेऊन पंधरा दिवस होतील आता, म्हणजे त्याच्या अगोदर पण वेलेली आठ दिवसाची होती, म्हणजे तीन आठवडे झाले. पण ही गाय आपली म्हैस आहे ना अजून खुराक खायना गेली. आणि हे करत आहेत ना ज्या पण वेळेस हे पेंडीचं हे वासन ठेवायला लागलं ना, खुराक चारायला लागलं ना, ते मध्ये मध्ये येतातच इथं खायला. दिवसभर पण पोत्यातच खायचं चालू असतं, तरी पण त्यांचं चालूच असतं. आणि ह्या गायांना पण आहे ना आपल्या नवीन ज्या दोन गाय आणलेल्या आहेत ना त्यांना गोळी पेंडची सवय असणार आहे फक्त. आणि इथे शेंगदाणा पेंड आणि सरकी पेंड आहे ना ठेवतो, पण हे अजून म्हणावं असं खायना गेल्यात आहे. पण बघू थोडा थोडा लागला त्या प्रयत्न करायला. तर ही आपली कोंबडी ना बसवलेली आपण, तर ती आहे ना दिवस मावळता सोडावं लागते थोडी, कारण ती सोडल्यानंतर आहे ना तिच्या अंड्यावर नाही जाऊन बसत जिथं बसवली तिथं, ती जिथं खूड बसलेली ना अंडे देऊन तर तिथं येऊन बसते. तर त्यासाठी ना तिला दिवस मावळताच थोडंसं सोडायचं, म्हणजे मग आपण अंड्यावर उचलून नेऊन ठेवू शकतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.